Good evening. तर आज गुरुवार आहे आणि तारीख आज 18 आहे. तर आता खूप दिवसाच्या नंतर मी व्हिडिओ शूट करते, कारण की म्हणजे गणपतीचा मी केला, गणपतीच्या लास्टच्या दिवसापर्यंत केला. त्याच्यानंतर मग थोडं नाही जमलं मला अनंत चतुर्दशीच्या नंतर, म्हणजे प्रॉब्लेमच होता तसा, कारण थोडं गावाला वगैरे जावं लागलं, आजारी होते घरातले, त्याच्यामुळं मग तिकडं वेळ गेला. म्हणजे कंटिन्युअस सुरूच आहे 8 दिवस झालं काय ना काहीतरी. त्यामुळं मग मी एक पण व्हिडिओ नाही शूट केला, कारण तशी मनस्थिती पण नव्हती. आणि मग इकडं जा तिकडं जा, मग काय शूट करायचं असं होतं ना. कारण जसं कंडिशन जशी असेल ते बघूनच हे करावं लागतं ना. अजिबात मला पॉसिबल झालं नाही बनवायला. तर आज बनवते आता व्हिडिओ छोटासा. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजले. आता माझं नाही आवरलं अजून, घरातलं आवरून झालं आहे बाकीचं सगळं. तर म्हटलं अगोदर कुकर लावून घ्यावा, कारण कंटाळल्यासारखं झालं आहे मला. थोडा अभ्यास घ्यायचा आहे मुलीचा अजून, मॅथ्सचं तिला थोडं शिकवायचं आहे. तर ती म्हणत होती आत्ता घे, तर मग म्हटलं थांब थोडं, मी अगोदर कुकर लावते आणि मग देवाला दिवा अगरबत्ती करत करत मग तुझा अभ्यास घेते तिथं बाहेर हॉलमध्ये बसून. तर आता काय बनवणार आहे, तर डाळ भात लावते कुकरला आणि हे काय टोमॅटोची भाजी थोडीशी बनवणार आहे, कारण सकाळी पण एकच भाजी बनवलेली होती. त्यामुळं मग आता लवकरच जरा थोडं थोडं करून बनवणार आहे. थोडं तिचं मला अभ्यास घे अभ्यास घे असं सारखं म्हणते ती, कारण याच्या मागं ती करायची. आता मीच घेते, म्हणजे पहिल्यापासून अभ्यास तिचा मीच घेते. आता थोडं तिला मॅथचं जरा कळत नाही आहे, तर मग म्हटली घे म्हणून. संध्याकाळचं जरा बरं वाटतं यावेळी घेतल्यावर तिला पण. मग म्हटलं थोडं एक अर्धा तास घेते मी स्वयंपाक करत करत, त्या 2-3 माणसांचा स्वयंपाक आहे. तर चला दाखवते. एक वाटी डाळ आणि तांदूळ घेतलेले, तांदूळ घेतलेत. इकडं डाळ घेतली आहे थोडी, थोडीच घेतली आहे डाळ. वरण म्हणजे थोडंसं तिखट घालून बनवणार आहे वरण. आणि टोमॅटो तर खूप झालेत घरात आता, मग टोमॅटो भाजीत वगैरे वापरून वापरून पण संपत नाही आहेत, तर थोडीशी टोमॅटोचीच भाजी बनवून घेईल आता. आणि मग भाकरी वगैरे एखादी लागली तर बनवणार, लागतेच भाकरी, म्हणजे म्हणजे एक किंवा दोन असं बनवते.
तर टोमॅटो चिरून घेतलेले आहेत मी, 5-6 आहेत आणि 2 कांदे छोटे कापून घेतले. इकडं कढई तापत ठेवली. अगोदर एक पळी, छोटी पळी मी तेल टाकणार, त्याच्यात जिरं, हळद आणि कांदा भाजून घेते, दाखवते.
थोडा मोठाच कापला मी कांदा, ते म्हणजे कसं भाजी एकदम चांगली शिजवून घेणार आहे, त्यामुळे कांदा आणि ते एकदम चटणी कशी असते तसंच टोमॅटोची तसंच बनवणार आहे. त्यामुळे मग कांदा चांगला भाजायचा आहे. त्यानंतर टोमॅटो टाका. कच्चा कांदा अजिबात आवडत नाही आमच्यात, त्यामुळं कांदा चांगला बारीक गॅसवर भाजून घेते. टोमॅटो टाकला, त्याच्यात आता मीठ, तिखट, साखर, मीठ टाकलं एवढं, तिखट आणि साखर टाकायचं. पुरण पडलं एवढं पुरं, 1-1.5 चमचा तिखट टाकला. त्यानंतर आता साखर, हे बघा साखर घातली 1 चमचा, 2 चमचे तिखट घातलं आहे, मीठ घातलं आहे, कूट घातलं आहे 2-3 चमचे आणि हे सगळं हलवून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये बिलकुलही पाणी नाही घालायचं, झाकून ठेवायची भाजी, शिजत राहते ते आणि एकदम छान अशी होती, एकदम अशी खूप आता ह्याची कमी होऊन जाईल भाजी, चटणीसारखी लागते. थोडं मला वाटतं तिखट कमी पडलेलं आहे आणि मसाला डब्यात मी काही काढलेलं नाही, त्यामुळे अशा पुड्या पुड्या सगळीकडं आहेत. तर झाकून ठेवते. नंतर मग थोडंसं तिखट मला वाटतं मी अर्धा चमचा घालेन ह्याच्यात आणि कोथिंबीर कापून टाकेन. तर करून बघा अशा पद्धतीनं भाजी खूप छान होते. झाकण ठेवलेलं आहे. बघा अशा प्रकारे झाली आहे भाजी, होत आली म्हणजे एकदम पण सुकी नाही बनवणार, एकदम पण अशी हे नाही, डब्याला वगैरे तुम्ही बनवू शकता. थोडी जास्त झाली माझ्याकडून, आम्ही दोघंच खाणार आहे. आणि हे अशी भाजी काही शिल्लक ठेवून सकाळी वगैरे नाही चांगली लागत. असं मेथी वगैरे तेच मी शिल्लक ठेवते, घेवडा वगैरे असलं काय असेल तर अशा भाज्यांना पाणी सुटून जातं. डाळीला फोडणी करायची.